चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण ज्वारीच्या पिठाच्या शेंगुळ्या. फक्त 2 भाकरीचं पीठ घेतलं मी, छानसं असं चाळून घेणार आहे. बघा असा कोंडा वगैरे निघतोय, काढायचा आहे आपल्याला, त्यामुळे चाळून घेतलं मी. हे बघा दोन भाकरीचं असेल, 2 किंवा 3. आता त्यामध्ये टाकत आहोत आपण 1 चम्मच अद्रक, लसूण आणि जिरे टाकून वाटले मी, हिरव्या मिरचीचा ठेचा. वरण पण थोडंसं लसूण टाकत आहे मी वासासाठी आणि कोथिंबीर. आता टाकणार आहोत मीठ थोडंसं, आणि टाकणार आहोत थोडीशी हळद. हे पीठ काळं काळं दिसतंय ना बाजरीचं असल्यामुळं, त्यामुळं थोडीशी हळद. हे बघा बाजरीचं पीठ थोडंसं काढलंय मी. आता मी थोडंसं बेसन पीठ ॲड करत आहे याच्यामध्ये. हे बघा थोडंसं जिरे टाकत आहेत मी चोळून. हे बघा थोडंसं ओवा पण टाकत आहे मी चोळून. हे बघा थोडंसं हिंग पण टाकत आहे चिमूटभर. हे बघा सगळं टाकलं मी साहित्य. आता छानसं मिक्स करून घेत आहे. थोडं थोडं पाणी टाकून मळणार आहे. हे बघा बाजरीच्या पिठाला कधी कधी चिकटपणा नसतं, त्यामुळं मी थोडंसं गरम पाणी केलं आहे. गरम पाणी टाकून मळणार आहे मी. थोडं थोडं टाकणार आहे, लागेल तसं. हे बघा आपला पीठ मळून असा गोळा तयार झाला आहे. थोडंसं तेल लावून परत मी त्याला थोडंसं मळून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपला गोळा तयार झाला आहे. आता आपण फोडणी करत आहोत. फोडणी. हे बघा मी छोटासा तुकडा खोबरं भाजून घेते. सगळे त्या पिठाचाच रस्सा करतेत, पण मी खोबरं आणि तिळाचा रस्सा करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण शेंगुळ्या शिजवून घेणार आहोत. हे बघा खोबरं मी काही तेल वगैरे न टाकता असं सुकच भाजून घेतलंय. आता थोडंसं तीळ पण भाजून घेणार आहोत आपण.
हे बघा, तीळ पण भाजले, लाल झाले, उडायला लागलं सगळं तडतड. मी आता हे काढून घेते. हे बघा, हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे खोबरं आणि तीळ, लसूण आणि कोथिंबीर. हे बघा, आपला असा मसाला रेडी झाला आहे. खोबरं, कोथिंबीर आणि तीळ एवढंच, पाणी न टाकता वाटले. कढई गरम झालेले आहे. आता आपण टाकणार आहोत 2 ते 3 पळे तेल आणि मसाला परतून घेणार आहोत आपण. थोडेसे जिरे टाकत आहे आणि आपला मसाला. ह्यात टाकत आहोत आपण चिमूटभर हिंग, जास्त नाही, आणि 1 चमच धना पावडर, थोडीशी हळद. मसाला छान भाजून झाला. आता आपण टाकत आहोत पाणी. ह्यात टाकत आहोत आपण थोडेसे हिरव्या मिरच्याचा ठेचा. पिठात पण टाकलंय मी, थोडंसं पाण्यामध्ये टाकलंय, जास्त नाही. आता आपण पाणी, तर छानसं पाण्याला उकळी येऊ द्यायचं आपल्याला. तोपर्यंत आपण 1 चम्मच मीठ टाकलं नव्हतं आपल्याला. त्या रश्श्याला मोकळी येऊस तर आपण आता ह्याच्या शेंगोळ्या करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असे करून सोडणार आहोत आपण.
हे बघा, अशा पद्धतीने आपले शेंगोळे तयार केले. मी जास्त मोठे नाही केले, ते लांबतं लांबतं बरोबर दिसणार नाही म्हणून छोटे छोटे केले. म्हणजे एक एक चम्मच म्हणजे खाता आलं पाहिजे असं केले. पाण्याला उकळी आली. हे बघा, आपला रस्सा रेडी झाले. आता मी याच्यामध्ये या शेंगोळे सोडत आहे. झालेत आपले. हे बघा, थोडंसं पीठ ठेवलं ते त्याचं पाणी करून मी त्याच्यामध्ये सोडत आहे, पाणी घट्ट होण्यासाठी. आता ह्याला चांगला 20-25 मिनटं आपण छानसं शिजवून घेणार आहोत. हे बघा, छानसं उकळी आली. आता याला आपण एक 20 मिनटं छानसं असं शिजवून घेणार आहोत झाकून. हे बघा, आपल्या शेंगोळे शिजून तयार झालेत. हे बघा, आपण ताट करत आहे आता, खाण्यासाठी तयार झालेले आहेत. थांबा. हे बघा, आपलं ताट रेडी झाले. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे मी खाण्यासाठी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, सबस्क्रायबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.